नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 19 जानेवारी 2025 पेरू मार्गदर्शन शिबिर क्रमांक 7 चालू आहे आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय जो होता त्या विषयातच मला आता हे सगळी जी टीम मेंबरची मदत पण मिळाली. जे एकटं काम करणार होतं त्यासाठी आता मला एवढे सगळे जण टीम मेंबर मिळाले. आता जो सगळ्यात महत्त्वाचं जी स्लरी जी आपण बनवतो पेरूला, स्लरी या दोन प्रकारच्या असतात. एक जे जीवामृत आपण ज्याला म्हणतो, म्हणजे देशी गाईचं शेण, गोमूत्र, त्याच्यानंतर ताक, त्याच्यानंतर डाळीचं पीठ, हे सगळं टाकून आपण जी स्लरी बनवत असतो ती रेग्युलर तुम्ही वापरू शकता कधी पण, बरोबर. पण आता जी बागेची आपली जी स्टेज आहे, माझ्या बागेची जी स्टेज आहे फुगवण, म्हणजे पेरूचं तिकडे दाखवत आता पेरूची पूर्ण फोमिंग केल्याच्या नंतर ही अशी स्टेज आहे. हे इकडे आता फोमिंग केल्यानंतरची ही जी आता स्टेज आहे, साधारणतः 20 एक दिवस झालेले आहेत, बरोबर. बाकीचे खतं वगैरे समजा आपले सगळे चालू आहेतच, पण जसं आपल्या सगळ्यांना, तुम्हाला सगळ्यांना मी जसं सांगितलं होतं की 20 एक दिवस सध्या झाले आपण बऱ्यापैकी समजा पोटॅशयुक्त खत देतो, कोणी 05234 देतं, 06020, 12-6-22, 0946, असे जेवढे पण खतं, पोटॅशियम सोनाईट झालं, हे सगळे जेवढे खतं आपण देतो किंवा अगोदरही आपण बेसल डोस टाकताना हा 10-26-26 असेल, 12-32-16 असेल, या सगळ्यांमध्ये पोटॅश वगैरे सगळं गेलेलं आहे. पण पोटॅश गेलेलं नक्की त्या झाडाला मिळतंय का? ऑक्साईड फॉर्ममधलं तर मिळतं, पण बऱ्यापैकी आपल्या जमिनीत पण असतं, पण ते जमिनीत पण मिळायला पाहिजे, जमिनीतलं पण, बरोबर. मग त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी स्लरी आपण जी बनवणार आहे ती स्लरी म्हणजे आत्ताची आपण जी बनवते सरकीच्या पेंटची स्लरी, ती ह्याच स्टेजला द्यायची असते, हे सगळ्यांनी लक्षात असू द्या. सर्वांना समजलं तुम्हाला?
हो.
याचा फायदा म्हणजे मला मी प्रत्येक वेळी बनवत असतो, याचा फायदा स्वस्तामध्ये फळांची शाईन, वजन आणि पोटॅश जे झाडांना मिळायला पाहिजे नॅचरल फॉर्ममधनं, जे मध्ये जे काही आहेत समजा फिक्सेशन झालंय, हे सगळं रिलीज होऊन झाडांना पटकन मिळतं. आणि सरकीच्या पेंडमध्ये सगळ्यात जास्त पोटॅश असतं, बरोबर. मग ती स्लरी देणं ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. ती आपल्याला दोनदा द्यायची आहे, पण ती देताना कशी द्यायची आहे किंवा ती बनवता कशी याचा आता प्रात्यक्षिक आपण बघणार आहे. दाखवा आता ही सरकीची पेंड साधारणतः 15 ते 20 किलोपर्यंत आपली आहेत. हे दोन आपले आणलेले आहेत, बरोबर. ही सरकीची पेंड आपण घेणार आहे. त्याच्यानंतर साधारणतः ही सरकीची पेंड आहे बघा ही, बरोबर. ही दोन आपण घेतली आहे साधारणतः 10-10 किलो, बरोबर, म्हणजे 20 किलो आपण ती आहे. त्याच्यानंतर जो आहे गुळ, गुळ साधारणतः 2 किलोपासून 4 किलोपर्यंत तुम्ही गुळ टाकू शकता. बघा गुळ आपण घेतलेला हा गुळ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या दोन्ही गोष्टी आपण टाकल्यानंतर हे आपण जे PMB KMB आपण ज्याला म्हणतो, पोटॅश मॉबिलायझिंग बॅक्टेरिया, मायक्रोबॅगचं मी वापरतो. मायक्रोबॅगच नाही, अजून बरेचसे अवेलेबल आहे, फक्त हेच वापरलं पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही सांगितलं होतं मागाशी आपण कोणते काका,
पाटील बायोटेक.
पाटील बायोटेक असतील, अजून दुसरं
आनंद ॲग्रो.
आनंद ॲग्रो आहेत, म्हणजे बरेचसे जे पोटॅश मॉबिलायझिंग बॅक्टेरिया जे आहेत महत्वाचं, म्हणजे तो पोटॅशला अपटेक करण्यासाठी मदत करणारे हे बॅक्टेरिया आपल्याला टाकायचे. या तिन्ही गोष्टी आपण टाकणार आहे. टाका आता हे पहिले एक एक गोष्ट. आता ही सध्या टाकले, याचं सध्या पूर्ण याला कॉटन केक पण म्हणतो आपण जसं, हे आपण याच्यामध्ये टाकलं. आता हे पूर्ण भिजव.